सिंधुदुर्गातील दशावतार कलाकारांसाठी आरोग्य शिबिर, 8 ते 10 सप्टेंबर दरम्यान जिल्ह्यात तपासणी मोहीम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व दशावतार कलाकारांसाठी 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर या कालावधीत जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात विविध आजारांवर स्पेशालिस्ट डॉक्टरांकडून मोफत तपासणी केली जाणार असून कलाकारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी व्यक्त केले आहे.
मी सर्व दशावतार कलाकारांना सांगू इच्छितो की आरोग्य विभाग सिंधुदुर्गतर्फे सर्व कलाकारांचे सर्व रोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात येत आहे. त्यात पहिल्यांदा सर्वात पहिले 8 सप्टेंबर रोजी म्हणजे गणपतीनंतर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय येथे आरोग्य शिबिर आयोजित केले जाणार आहे. त्या ठिकाणी सावंतवाडी, वेंगुर्ला, शिरोडा व दोडामार्ग या ठिकाणचे दशावतार कलाकार येऊन त्या ठिकाणी सर्व त्यांच्या तपासण्या होणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या पूर्ण फिजिकल चेकअप, त्याचबरोबर त्यांच्या रक्ताचं चेकअप, ECG, X-ray व गरज लागल्यास ज्यांना अन्य तपासणीची गरज आहे त्या सर्व तपासण्या मोफत करण्यात येतील. त्याचप्रमाणे 9 तारखेला आपण कुडाळ येथे वुमन्स हॉस्पिटल म्हणजे महिला व बाल रुग्णालय या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी कुडाळ व मालवण तालुक्यातील दशावतार कलाकारांनी येऊन तिथं तपासणी करायची आहे. त्याचप्रमाणे आपण 10 तारखेला कणकवली येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये दशावतार कलाकारांची तपासणी आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी वैभववाडी व देवगड तालुक्यातील दशावतार कलाकारांनी त्या ठिकाणी येऊन या शिबिराचा लाभ घ्यावा. या सर्व दशावतार कलाकारांचं तपासणी करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे त्यांचं जे काही जागरण असतं, म्हणजे त्यांचे जे कामाचा वेळ आहे तो पूर्ण रात्री असतो व आपल्या ज्या निसर्गाच्या विरुद्ध ते आहे की रात्रीचं जागरण व दिवसा त्यांचं झोप होते, त्यामुळे त्यांना अनेक आजार असण्याची शक्यता असते व त्या आजारामुळे त्यांच्या फॅमिलीवरती बर्डन येतं. हे सर्व टाळण्याकरता आपण प्राथमिक तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. याचा सर्व जिल्ह्यातील दशावतार कलाकारांनी लाभ घ्यावा व जे काही रुग्ण याच्यामध्ये आढळून येतील त्या सर्व रुग्णांची ट्रीटमेंट मोफत केली जाईल.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोफा सेट.
Bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.